नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते. आरोग्य मंत्रमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. गेले काही दिवस आपण ही जी सिरीज सुरू आहे तर त्यामध्ये अनेक गोष्टींवर चर्चा केलेली आहे. विशेषतः मधल्या काही भागांच्यामध्ये आपण अतिरिक्त रक्तस्राव असेल किंवा पिरियड्स येतानाची काय काळजी घ्यायला पाहिजे या सगळ्यांबद्दल चर्चा केलेली आहे. पण या सगळ्यामध्ये अजूनही काही गोष्टी आहेत की ज्या आम्हा सगळ्यांच्यासाठी अनभिज्ञ आहेत. म्हणजे फक्त वरवरचं दिसणं फार वेगळं असतं, पण अंतरंग जे पोटात आहे किंवा गर्भाशयातलं आहे तर ते खूपच वेगळं आहे. आणि यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा कानावर येणारा शब्द आहे आणि तो म्हणजे फायब्रॉइड. तर आज आपण मला असं वाटतंय की याच विषयी आपण थोडीशी चर्चा करूया.
होय. काय झालं, मला पण म्हणजे ब बरेच आपले जे काय हे प्रेक्षक आहेत ना, त्यांच्याकडून फायब्रॉइडवर बोला, फायब्रॉइडवर बोला, फायब्रॉइडवर बोला असं चा चालू आहे.
हं.
तुम्ही आता विषय काढला आहे, एकदम बरं केलं. तर फायब्रॉइड म्हणजे काय आहे की शक्यतो कसं असतं की ही गर्भाशयाची गाठ आहे आणि शरीरामध्ये कोणतीही गाठ म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात लोकांच्या विषय येतो, अरे मला कॅन्सर बिन्सर झाला आहे का?
हं. हं, हं.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फायब्रॉइडची गाठ ही कॅन्सरची नाही. आणि हे कुणी जरी सांगितलं अगं तुला गाठ झाली आहे, कॅन्सर असेल काढ, ते आपापसात बायका जेव्हा बोलतात तेव्हा असं काहीतरी सांगतात. तर त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की फायब्रॉइडची गाठ ही कॅन्सरची गाठ नाही. आणि त्या फायब्रॉइडच्या गाठीमध्ये केवळ म्हणजे समजा शंभर स्त्रियांमध्ये फायब्रॉइडच्या गाठी आहेत, त्यातल्या केवळ एक टक्का बायकांमध्ये फक्त तो कॅन्सर होऊ शकतो.
अच्छा.
आणि तो म्हणजे कसा ओळखावा हे पण मी आज सांगणार आहे. म्हणजे आज फायब्रॉइडबद्दल संपूर्ण विवेचन करायचं माझी आता इच्छा आहे.
<laughs> नाही, पण हा प्रश्न येतो की मुळात फायब्रॉइड होतो म्हणजे नेमकं काय होतं?
दुसरी कारण नाही, ते सांगतो ना तुम्हाला की फायब्रॉइडचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की तीस वर्षाच्या वरच्या वरील जेवढ्या स्त्रिया आहेत त्यातल्या वीस टक्के स्त्रियांना फायब्रॉइड असतो. म्हणजे हे काय हो असतो.
असतोच. बर.
आता काय आहे की फायब्रॉइडमुळं म्हणजे आता आपण जसं जसं याचा चर्चा करत जाऊ तसं कोणते फायब्रॉइडमुळं त्रास होतो, वेदना कुठल्या फायब्रॉइडमुळे होतात किंवा रक्तस्राव कुठल्या फायब्रॉइडमुळे होतो, हे सगळं आपण त्याच्यावर चर्चा करणारच आहे. पण बरेच फायब्रॉइड असे असतात की गर्भाशयामध्ये आपले निपचित पडून राहिलेले असतात, त्यांचा काही म्हणजे उपद्रव स्त्रियांना होत नाही. तर कधी काळी कुठल्या तरी कारणानं जेव्हा ते गर्भाशयाची सोनोग्राफी किंवा पोटाची सोनोग्राफी केली की त्यांना तिथं त्या रिपोर्टमध्ये येतं फायब्रॉइडची गाठ आहे. पण ते सांगितलं तुम्हाला की तीस वर्षावरच्या जवळजवळ वीस टक्के टक्के स्त्रियांमध्ये हा फायब्रॉइड म्हणजे आपल्याला म्हणजे आढळतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट, फायब्रॉइड म्हणजे काय वेगळं काय नाही आहे. गर्भाशयाचा जो स्नायू आहे त्या स्नायूच्या एखाद्या पार्टला अतिरिक्त वाढ होऊन त्याची जी गाठ निर्माण होते तो फायब्रॉइड.
अच्छा, म्हणजे ज थोडक्यात आपण जसं म्हणू की शरीरावर एखादी चामखीळ कशी येते, सॉर्ट ऑफ that.
बरोबर आहे. हां, जशी काचा आपल्या कातडीवरती चामखीळ येते तसे आता गर्भाशय जे आहे की नाही, तर गर्भाशय आपण सगळ्यांना माहीतच आहे, पण गर्भाशय पिअर शेप असतं.
हं. हं.
तर पिअर शेप जे असतं तर आणि त्याच्यामध्ये पोकळी असते, की ज्या पोकळीमधून म्हणजे रक्तस्राव वगैरे जनन मार्गावाटे बाहेर जात असतो, तर त्याच्यामध्ये कुठेही तो फायब्रॉइड असू शकतो.
हं, हं. बरोबर. हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं म्हणजे तुम्ही जर म्हणाल की व वीस टक्के स्त्रियांना फायब्रॉइड होतो, मग ऐंशी टक्क्यांना का होत नाही? काय त्या वीस टक्के स्त्रियांनी काय केलं आहे, म्हणजे त्यांनी काय खाल्लं आहे म्हणून फायब्रॉइड होतो आहे का, त्यांचं अनुवंशिक फायब्रॉइड आहे?
हं. हं.
असं काहीही नाही. कोणाला होईल आणि कोणाला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायब्रॉइड काय होतो हेच अजूनही कारण म्हणजे स्पष्ट झालेलं नाही आहे.
म्हणजे का होतो हेच अजून कळलेलं नाही.
हां, नाही म्हणजे मग आपलं काय होतं, जर आता समजा आता गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर हा व्हायरसच्या इन्फेक्शनमुळे होतो हे कळलं, त्यामुळे त्याच्यावर आपण आता लस काढलेली आहे.
हं. हो. लस आलेली आहे.
तसं जर आपल्याला जर कळालं असतं की बाबा फायब्रॉइडचा व्याधी ही अमुक अमुक कारणामुळे होते, तर मग आता आपण त्याच्यावर उपाय काढलाच असता ना, म्हणजे होऊ नये यासाठी प्रोफायलॅक्टिक केलंच असतं.
बरोबर. हं.
पण असं काही अजूनही म्हणजे संशोधन झालेलं नाही किंवा सापडलेलंच नाही आहे. त्यामुळे फायब्रॉइडची गाठ होते. फक्त ती ही फायब्रॉइडची गाठ जी आहे ही इस्ट्रोजन डिपेंडंट आहे एवढं माहिती आहे. म्हणजे इस्ट्रोजन नावाचा जो हार्मोन आहे स्त्री बीजांड कोशातून, म्हणजे जेव्हा म्हणजे त्यांचं ज्यांना चाइल्ड बेरिंग एज ग्रुप आहे, म्हणजे ज्यांना म्हणजे मेनार्के पदर आल्यापासून ते मेनॉपाज, हां, म्हणजे रजोनिवृत्तीपर्यंत या कालावधीमध्ये तो जास्ती आढळतो.
बरोबर. हं, हं. रजोनिवृत्तीपर्यंतचा जो काळ आहे.
आणि तो इस्ट्रोजनचं प्रमाण जसं कमी अधिक प्रमाणात होईल शरीरामधलं तसा त्याची वाढ कमी कमी अधिक प्र प्रमाणात होते. तुम्ही जर गरोदरपणामध्ये इस्ट्रोजनचं प्रमाण इतकं वाढलेलं असतं की त्यावेळेस त्या म्हणजे गर्भाच्या बरोबर आणि गर्भाशयाच्या बरोबरच त्या फायब्रॉइडमध्ये सुद्धा वाढ होते. आणि जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा त्या फायब्रॉइड पुन्हा मूळ पदावर सुद्धा जाऊन बसते. म्हणजे it is oestrogen dependent म्हणजे हे आहे तो.
हं, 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 हं.
आता ट्युमर म्हणलं की परत डोक्यात काहीतरी येईल म्हणून मी ट्युमर हे म्हणत नाही, तर तो एस्ट्रोजन डिपेंडंट हा फायब्रॉइड असतो, गर्भाशयामध्ये असतो.
हं, हं. अच्छा, पण ते गर्भाशयामध्ये कुठं असतं? त्याचं लोकेशन असं काही ठराविक असतं का कुठेही गर्भाशयामध्ये असतात?
नाही, गर्भाशयामध्ये तो कुठेही असतो. आता गर्भाशयाचं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पिअर शेप आहे, बरोबर, तर म्हणजे पेरूसारखं आपल्या, तर पेरूचा वरचा जिकडं फूल असतं तो भाग आपण त्याला फंडस म्हणूया, आणि खालच्या बाजूला जिथं देठ आहे त्याला आपण सर्विक्स किंवा गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड आपण म्हणूया.
हं. हं. हां. हं.
जे तोंड आहे ते जनन मार मार्गावाटे बाहेर म्हणजे कनेक्टेड आहे. तर याच्यामध्ये फंडसला असेल तर फ फ फंडसचा फायब्रॉइड म्हणायचं. गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाजवळ असेल तर त्याला सर्विक्स म्हणजे सर्वायकल फायब्रॉइड म्हणायचं.
हं, हं, हं.
म्हणजे गर्भाशयाच्या पुढच्या बाजूला असेल तर त्याला अँटेरियर वॉल फायब्रॉइड म्हणायचं. त्याचबरोबर मागच्या बाजूला असेल म्हणजे जिकडं आता पुढच्या बाजूला मूत्राशय आहे, मागच्या बाजूला असेल तर गुदद्वार आणि मोठं आतडं आहे, तर तिकडं असेल तर पोस्टिरियर फायब्रॉइड म्हणायचं. तेच तो समजा बाजूला असेल गर्भनलिकेच्या खालच्या बाजूला तर तिथं ब्रॉड लिगामेंट असतो, तर त्याला ब्रॉड लिगामेंट फायब्रॉइड म्हणायचं. म्हणजे त्याच्या लोकेशनप्रमाणे म्हणजे जिथं गर्भाशयाला च्या संबंध त्या त्या म्हणजे भागामध्ये येतो त्या त्या भागाप्रमाणे त्याला ते नाव दिलेलं असतं ते.
हं. पण मग अ, हे फ- सगळे जे फायब्रॉइड्स जे असतात तर ते गर्भाशयाच्या आतच असतात का अ, गर्भाशयाच्या बाहेरच्या बाजूला पण असतात?
नाही, आता काय माहिती आहे का की आता ही मी तुम्हाला म्हणजे लोकेशन वाईज ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
बरोबर. हं.
म्हणजे समजा आता Kolhapur आहे ना, तर आपण शाहूपुरी, लक्ष्मीपुरी हे असे सगळ्या वेगवेगळे भाग सांगितले तुम्हाला. म्हणजे त्या गर्भाशयाच्या वेगवेगळ्या भागाप्रमाणे तो तुम्हाला सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे गफलत होऊ नये ह्यासाठी फिगो म्हणजे जी इंटरनॅशनल आमची गायनेकॉलॉजिस्ट लोकांची संस्था आहे त्यांनी ह्याचं क्लासिफिकेशन केलेलं आहे.
अच्छा.
आणि त्याचा त्यांनी कसा क्लासिफिकेशन केलेलं आहे, जे गर्भाशयाच्या पोकळीमध्ये आहे म्हणजे एंडोमेट्रियल कॅव्हिटीमध्ये आहे, म्हणजे ज्याला देठ आहे आणि एंडोमेट्रियल कॅव्हिटीमध्ये आहे त्याला झिरो फिगोच्या क्लासिफिकेशन त्यांना नाव दिलं आहे.
हं, हं. बर.
दुसरं जे आहे ते एक म्हणजे FIGO classification number one one म्हणजे जे आहे की गर्भाशयाच्या पोकळीतच आहे पण त्याचा म्हणजे बहुतांश भाग जो आहे तो पोकळीमध्ये आहे आणि पन्नास टक्क्यापेक्षा कमी भाग आहे तो गर्भाशयाच्या वॉलमध्ये आहे म्हणजे भिंतीमध्ये आहे.
अच्छा. हां, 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 हां.
थोडक्यात तुम्हाला सांगतो, आता पेरू आहे ना, पेरू पेरूमधले आपण समजा आतले बी जर काढलं आणि तो पोकळ जर केला तर ती कॅव्हिटी असं समजूया आपण.
हं.
तर कॅव्हिटीमध्ये लोंबत असेल तर झिरो.
झिरो.
मग पन्नास टक्क्यापेक्षा जर हे काय म्हणताला जास्ती तो आतल्या पोकळीत असेल तर तो वन.
हं.
पन्नास टक्क्यापेक्षा ज जस्ट जरा म्हणजे आत त्या गरामध्ये असेल किंवा त्या वॉलमध्ये असेल तर तो टू.
हं.
आणि जस्ट तो म्हणजे त्या कॅव्हिटीमध्ये डोकावतोय तर तो तीन.
आतल्या बाजूला काय? हां, हां. हं, हं.
त्याच्यानंतर पूर्ण वॉलमध्ये आहे म्हणजे त्या भिंतीमध्ये आहे, गर्भाशयाच्या पूर्ण भिंतीमध्ये आत बरोबर म्हणजे इकडं पण नाही तिकडं पण नाही मध्यभागी आहे तर त्याला चार.
हं.
मग त्यानंतर त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे पन्नास टक्के पन्नास टक्के पाच सहा बाहेरच्या बाजूला म्हणजे ते सहा पाच सहा सात आणि आठवा जो आहे तो सर्विक्सचा म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा.
तसंच बाहेरच्या बाजूला आहे. अच्छा. हं.
हे त्यांनी हे सगळं क्लासिफिकेशन करायमागचं का करण्यामागचं कारण असं आहे की त्या त्या क्लासिफिकेशनप्रमाणे त्याचे उपचार वेगवेगळे आहेत.
बर.
आता तुम्ही जर म्हणाल की आता त्या म्हणजे त्याचे उपद्रव पण वेगळे आहेत, म्हणून त्यांनी हे क्लासिफिकेशन केलेलं आहे.
हं, हं. पण फायब्रॉइडच्या सगळ्या ज्या गाठी असतात तर त्याच्यावर उपाय करावाच लागतो असं काही आहे?
नाही, आता तुम्हाला सांगतो की काही गाठी ज्या आहेत ना ह्याला कंपल्सरी करायला लागतो. म्हणजे ज्या झिरो जी आहे गाठ म्हणजे गर्भाशयाच्या पोकळीमध्ये आहे, ही कंपल्सरी ती रक्तस्राव करतेच.
हं, हं.
कारण काय आहे की गर्भाशयाच्या आतल्या म्हणजे आतल्या बाजूला जे एंडोमेट्रियम आहे तसं एंडोमेट्रियमला मसलचा सपोर्ट आहे त्याला,
हं. बरोबर.
पण या फायब्रॉइडच्या गाठीला म्हणजे त्याला रक्तस्राव किंवा रक्त पुरवठा किंवा इतका जा जास्ती नसल्यामुळं त्याला सपोर्ट नाही, त्यामुळं ते हमखास स्त्रियांना या झिरो जे आहे किंवा पॉलिप म्हणतो आम्ही त्याला, फायब्रॉइडचं पॉलिप गर्भाच्या पिशवीच्या आतलं, हमखास त्यांना रक्तस्राव होतो, अतिरिक्त रक्तस्राव होतो आणि भरपूर रक्तस्राव होऊन काय काय वेळेस ॲनिमिया होतो. त्यामुळं ती जी गाठ आहे ही दुर्बीण शस्त्रक्रियेद्वारे करायलाच काढायलाच लागते.
हं.
आणि दुसरी जी आहे की त जसं हे आत देठ असलेलं आहे, म्हणजे आपला आंबा कसा देठ आणि तो लोंबत असतो, तसं तो सात नंबरचा जो फायब्रॉइड आहे तो बाहेरच्या बाजूला देठ असतं, त्या देठाला पिळा पडला आणि मग त्याला मात्र वेदना व्हायला लागल्या, तो काढायला लागतो.
अच्छा.
बाकीचे जे काय फायब्रॉइड्स आहेत हे वेगवेगळ्या त्याच्या म्हणजे गरजेनुसार किंवा वेगवेगळ्या त्याला क्रायटेरिया आहेत, त्या क्रायटेरियाप्रमाणेच काढायला लागतात.
बर, म्हणजे काही क्रायटेरिया वेगळे आहेत का एक जनरल ऑपरेशन कसं असतं तसं असतात?
नाही, आता तुम्हाला सांगतोय का की म्हणजे स आता फायब्रॉइड दिसला आणि आपण काढला असं नाही आहे.
हं.
म्हणजे कुठल्या फायब्रॉइडचे उपचार करायला पाहिजेत. तर सगळ्यात पहिला फायब्रॉइड म्हणजे कुठला आहे की समजा त्या फायब्रॉइडमुळं फायब्रॉइडमुळे त्रास कुठले कुठले होतात हे जरा तुम्ही लक्षात घ्या.
हां, मी तेच म्हणणार होते.
एक म्हणजे अतिरिक्त रक्तस्राव होतो.
हं.
अतिरिक्त मला वाटतं गेल्या वेळेस आपण जेव्हा चर्चा करताना त्याच्यावर बोललो होतो की एक म्हणजे आता हा पॉलिप मी तुम्हाला सांगितला की जो गर्भाशयाच्या आत तो असा म्हणजे लोंबत असतो, त्याला तर करायलाच पाहिजे.
गर्भाशयाच्या आत असतो, लोंबता असतो.
त्यानंतर दुसरा जो आहे हे दो एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर याची साईज जर जास्ती असेल तर तो रक्तस्राव करतोच.
बर.
कारण गर्भाशयाला आपण
पण साधारण आकार केवढा वाढू शकतो त्याचा?
ते आकार म्हणजे तुम्हाला सांगतो अगदी सूक्ष्म फायब्रॉइडपासून तर मी तर बघितलं म्हणजे सगळ्यात मोठा काढला फायब्रॉइड साडेतीन किलोचा आहे.
अरे बापरे!
पण आता हल्ली सोनोग्राफी आणि ह्या सगळ्या रेग्युलरली होत असल्यामुळं तेवढा मोठा होईपर्यंत कोणी थांबत नाही. पण ते दुर्बिणीत मी काढलेला म्हणजे साडेतीन किलोचा कृष्णा चॅरिटेबल ट्रस्टमध्ये काढला होता त्या हॉस्पिटलमध्ये फार वर्षापूर्वी ते.
हं, हं.
पण आता एवढे मोठे मिळत नाहीत, अगदी एवढे निग्लेक्टेड फायब्रॉइड आता आपल्याला बघायलाच मिळत नाहीत.
हं.
मग तो जो एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर याची साईज जेव्हा चार सेंटीमीटरपेक्षा मोठी व्हायला सुरू होते तेव्हा तो त्याचा आकारमान वाढवतो, म्हणजे एरिया वाढतो. एरिया वाढला की रक्तस्राव होतो. म्हणजे रक्तस्राव ही नंबर एकची तक्रार होऊ शकते. नंबर दोनची तक्रार म्हणजे समजा तो त्याची वाढ आणखी जास्ती झाली तर पुढच्या बाजूला मूत्राशय आहे, तर मूत्राशयावरती प्रेशर सिम्पटम्स यायला सुरू होतात.
हं, हं.
म्हणजे त्याच्यावरती प्रेशर आलं की ह्याला लघवी करायला अडथळा निर्माण होतो.
हं, हं.
काही काही वेळेस अपुरी हे होते किंवा ब्लॅडर एम्प्टी जे होतं ते अपुरं होतं. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या बाजूला गुदद्वार आहे तर त्यालासुद्धा त्रास व्हायला सुरू होतो.
बरोबर.
म्हणजे प्रेशर सिम्पटम्स, दुसरी गोष्ट म्हणजे हे रक्तस्राव, आणि तिसरं म्हणजे त्याच्यामध्ये
तिसरा हां, तिसरा नेमका काय आहे याच्यामुळे होणारा त्रास तो आपण बघूया, पण या छोट्याशा ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आरोग्य मंत्रमध्ये स्वागत. आणि डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की फायब्रॉइड्समुळं काय काय नेमके त्रास होतात. तुम्ही पहिले दोन त्रास तर सांगितलेत की अतिरिक्त रक्तस्राव होतो, दुसरं म्हणजे की प्रेशर त्यामुळं येत राहतं सातत्यानं. तिसरा त्रास?
तिसरं म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिजनरेशन्स होतात. म्हणजे हायलाईन डिजनरेशन, हेमरेजिक डि डिजनरेशन. म्हणजे कसं आहे की त्याच्यामध्ये रक्तस्राव झाला किंवा ते थोडक्यात म्हणजे त्याला रक्त रक्तपुरवठा एवढा चांगला नसतो.
हं.
गर्भाच्या वॉलला जेवढा रक्तपुरवठा आहे तेवढा त्या फायब्रॉइडला रक्तपुरवठा असत नाही.
बर.
मग त्यामुळं त्या त्याच्यामध्ये हे सगळे डिजनरेटिव्ह चेंजेस झाले की त्यावेळेस सुद्धा ते पोटात दुखायला लागतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी मगाशी सांगितलं तुम्हाला, जो लोंबत असला फायब्रॉइड आहे त्याला पिळा पडला की त्याला म्हणजे दुखायला सुरू होतं. म्हणजे जेव्हा पेशंटला रक्तस्राव अतिरिक्त होतो, म्हणजे त्या तक्रारी अशा आहेत, अतिरिक्त रक्तस्राव होतो, दुसरं म्हणजे त्याला वेदना व्हायला लागतात, प्रेशर सिम्पटम्स येतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे कसा आहे की फायब्रॉइड म्हणजे ग्रेड म्हणजे फिगोच्या क्लासिफिकेशनप्रमाणे चार नंबरचा वॉलमध्ये आहे किंवा पाच आणि सहा आणि सात जे असे बाहेर आहेत, आणि त्या पेशंटमध्ये व वंध्यत्वची चिकित्सा म्हणजे आपण उपचार करत आहे आणि तरीसुद्धा तिला एक दोन ते तीन वर्षात जर काही गर्भधारणा झाली नाही तर त्याचा इनडायरेक्ट रि हे काय म्हणतात त्याला, ह्या फायब्रॉइडमुळं परिणाम होत असावा असा अंदाज आहे, त्यामुळं तो फायब्रॉइड काढला जातो.
हं. असं
नाही तर अशा प्रकारचे फायब्रॉइड आहेत ना, बऱ्याच वेळेस गरोदरपणात काय सिझेरिंगच्या वेळेससुद्धा आम्हाला दिसतात. म्हणजे याचा अर्थ असा की फायब्रॉइड झाला म्हणजे मला गर्भधारणा होऊ शकत नाही असं काहीही नाही.
हं.
गर्भाशयाच्या वरच्या बाजूचे जे फायब्रॉइड आहेत म्हणजे सात नंबर, सहा नंबर, पाच नंबर ह्यांच्यामुळं म्हणजे गर्भधारणेला कुठेही अडथळा निर्माण होत नाही. फक्त तो पेडंक्युलेटेड आहे, तो जर काय स्त्रीबीजांड कोशाजवळ कुठेतरी असला तर स्त्रीबीज जे उचलायला लागतं स्त्री गर्भनलिकेमध्ये त्या फिम्ब्रिल एंडनं, तिथं जर अडथळा आला तर ते तो अडथळा आणू शकतो.
हं, हं, हं.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे गर्भाशयाच्या वॉलमधला चार नंबर फिगो चार, तो जर चार पाच सहा सेंटीमीटरपेक्षा जर मोठा झाला तर मग तो हे काय म्हणतो म्हणजे वंध्यत्वाला त्रास देऊ शकतो.
हं.
मग अशा वेळेस वंध्यत्वासाठी म्हणून तो म्हणजे मायोमेक्टमी आम्ही म्हणतो त्याला, तर ती तो फायब्रॉइड मग त्याला उपचार करायला लागतात.
पण मग हे उपचार जे असतात तर ते लॅप्रोस्कोपीनं म्हणजे कशा कसे करावे लागतात?
नाही, आता उपचार पद्धती जी आहे ना की म्हणजे दोन तीन प्रकारे उपचार पद्धती. एक म्हणजे सर्जिकल उपचार पद्धती आहे की ज्याच्यामध्ये आपण म्हणजे ऑपरेशन करतो.
हं.
म्हणजे आता गर्भाशयाच्या आतल्या पोकळीतले जे आहेत म्हणजे zero one two three हे हिस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बीण म्हणजे एंडोस्कोपी जे जननमार्गावाटे दुर्बीण आपण घालतो त्या दुर्बिणी वाटे तो ते काढता येतात.
Two three. हं. हं.
दुसरे जे फायब्रॉइड आहेत ते तुम्ही पेशंटचं पोट उघडून सुद्धा करू शकता किंवा लॅप्रोस्कोपीने सुद्धा करू शकता.
हं, हं.
हे झालं, त्याला मायोमेक्टमी म्हणतो, म्हणजे ओपन मायोमेक्टमी किंवा लॅप्रोस्कोपिक मायोमेक्टमी. आणि पूर्वी म्हणजे ओपन मायोमेक्टमीच करायला लागायची, कारण लॅप्रोस्कोपीमधलं तंत्रज्ञान म्हणजे टाके घालायचं जे तंत्रज्ञान आहे तर हे एवढं प्रगत झालेलं नव्हतं. कारण जेव्हा तुम्ही फायब्रॉइड त्या गर्भाशयातून काढता तेव्हा त्यातल्या दोन तीन गोष्टी तुम्हाला म्हणजे नक्की बघायला लागतात. नंबर एक म्हणजे हा फा ह्या फायब्रॉइडची शस्त्रक्रिया केल्यानंतर त्या स्त्रीला गर्भधारणा ही तर नक्की झालीच पाहिजे, त्याच्यात अडथळा आला नाही पाहिजे.
येऊन नाही पाहिजे. बरोबर.
नंबर दोनची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही ते टाके घालता, तुम्ही कुठलीही गोष्ट जर एखादी नैसर्गिक आहे आणि त्याला छेद घेऊन जर टाके घातले असतील तर तिथं इनहेरंट थोडा विकनेस येतोच.
बरोबर.
तर तुम्हाला त्या फायब्रॉइडची जी काही पोकळी आहे, जी काढलेली आहे ती व्यवस्थितपणे म्हणजे त्याला टाके घालून त्याच्यामध्ये कुठलाही म्हणजे पोकळ न राहता ती व्यवस्थित तुम्हाला टाके घालता आले पाहिजेत. म्हणजे दुर्बिणीनं करा किंवा ओपन करा, ते घालता पाहिजेत, जेणेकरून त्याची जी जखम आहे किंवा त्याचा जो व्रण आहे तो पुढे होणाऱ्या गर्भधारणेसाठी, म्हणजे गर्भधारणे फक्त गर्भधारणाच नाही तर नऊ महिने तो गर्भ त्या गर्भाशयात टिकवून धरण्यासाठी तेवढे त्याच्यामध्ये ताकद असली पाहिजे. जर काय तो वीक जर गेला तर त्यातनं म्हणजे गर्भ फुटून पोटामध्ये जाऊन आईला त्रास होऊ नये, तर ह्याची खबरदारी घेऊन ते आपल्या त्या त्या पेशंटप्रमाणे, त्या साईजप्रमाणे, त्याच्या पोझिशनप्रमाणे ओपन करायचं का लॅप्रोस्कोपी करायचा हा निर्णय घ्यायला लागतो.
मिसकॅरेज होण्याचे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा एखाद्या माणसाला सुचरिंग टेक्निक चांगलं आहे तर तो लॅप्रोस्कोपी करू शकतो, म्हणजे लॅप्रोस्कोपीतनं ज्याचं म्हणजे मी आता समजा सुरुवात आहे त्या त्याची करायची आहे तर ते त्या गॅप जर राहिला त्याच्यामध्ये, म्हणजे जे तुम्ही कॅव्हिटी काढली समजा असं उकललं तुम्ही आणि ती म्हणजे ती पोकळी राहिलीच ना, ती पोकळी अशी व्यवस्थित चिकटली पाहिजे.
हं, हं. बरोबर. पूर्ण भरता आली पाहिजे ती.
हां, म्हणजे ती तो झालेला व्रण हे गर्भधारणेसाठी अडथळा निर्माण केला नाही पाहिजे आणि गर्भधारणा झाल्यानंतर नऊ महिन्यापर्यंत तो गर्भ त्यांनी टिकवून ठेवला पाहिजे त्या बाईला.
म्हणजे ते गर्भाशयाची ताकद पण कमी होता कामा नये.
हां, बरोबर आहे. ताकद कमी झाली तर मग ते जर फुटला तर मग काय करायचं.
बरोबर. हं, हं.
म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही लॅप्रोस्कोपी किंवा ओपन सर्जरी ते त्या त्या प्रश्न पेशंटमध्ये बघून आपलं ठरवायला लागतं आणि त्याप्रमाणे मग ते उपचार होतात. आता तुम्ही म्हणाल म्हणजे ऑपरेशनच करायला पाहिजे असं कुठं काय आहे, बोला.
हा, मी आता तेच म्हणणारच होते तुम्हाला की याच्यासाठी ऑपरेशन हा एकच पर्याय आहे का औषधाद्वारे सुद्धा हे काही कमी होऊ शकतं?
नाही नाही, ज्या स्त्रियांना म्हणजे गर्भधारणेसाठी म्हणून आपण फायब्रॉइडची सर्जरी करतो त्यांना हे ऑपरेशन करून करणं हे सगळ्यात चांगलं.
हं.
पण काही स्त्रियांमध्ये म्हणजे हे त्रास असतात, म्हणजे रक्तस्राव जास्ती किंवा प्रेशर सिम्पटम असतात, तर त्यांच्यासाठी वेगळी उपाय म्हणजे उपाययोजना आहे. आता एक वेगळी उपाययोजना म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे ॲब्लेशन करता येतं तुम्हाला, म्हणजे त्याच्यामध्ये जे हे I R R घालतात त्याला, इन्फ्रारेडचे निडल्स घालून ॲब्लेशन करता येतं, म्हणजे त्याचं रक्तपुरवठा बंद करता येतो आणि ते आकुंचन पाहू शकताय.
हं.
दुसरी गोष्ट म्हणजे त्याला पुरवठा होणाऱ्या ज्या रक्तवाहिनी आहे, आता आपण हे बघतो म्हणजे काय म्हणतात त्याला कार्डियक कॅथेटरायझेशन वगैरे करतो, तसं गर्भाशयाच्या गर्भ ह्याला गर्भाशयाला पुरवठा करणारी जी युट्राईन आर्टरी आहे त्याला कॅन्युलेशन करतात.
हो. हं.
म्हणजे त्याच्यामध्ये जसं ते जसं आता हृदयाचं पण करतात ना कॅथेटरायझेशन, तसं कॅथेटरायझेशन करून त्या गर्भाशयाच्या गाठीला रक्तपुरवठा करणारी म्हणजे अशी सिलेक्टिव्हली ती आर्टरी शोधता येते आणि ती सिलेक्टिव्हली आर्टरी शोधून त्याच्यामध्ये ह्याच्या पेलेट्स टाकून ती ब्लॉक करता येते की ज्याच्यामुळे तिचं रक्तस्राव जे गोठला की ते फायब्रॉइड म्हणजे हे होतो, छोटा छोटा होत जातो.
हृदयाचं करतात. हं. बर. बंद करते.
आणि आणखीन एक त्याच्यामध्ये आहे की समजा आता मला हे असलं काहीच करायचं नाही असं कोणी जर म्हणलं की नाही, तर ते खरं Kolhapur आणि पुण्यामध्ये वगैरे नाही, ते मुंबईत अवेलेबल आहे. ह्या सगळ्या नट्या वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी आहे ते. त्याला म्हणतात फोक हे काय त्याला फोकस अल्ट्रासाऊंड सिस्टीम असते की त्याच्यामध्ये तुम्ही काय नाही, फक्त जाऊन त्या मशीनवर झोपायचे, पुस्तक वाचत तीन चार तास, आणि त्या फोकस अल्ट्रासाऊंडमुळं त्याच्यामध्ये जो रक्तपुरवठा आहे तो त्याच्यावरती बंबार्डमेंट करून तो कमी केला जातो आणि तो फायब्रॉइड जो आहे तो श्रिंक होतो.
अच्छा.
आणि श्रिंक होतो म्हणजे त्याची साईज कमी होती, पण चाळीस टक्के साईज कमी होती की जेणेकरून त्याला होणारा रक्तस्राव आणि ॲट the सेम टाईम त्यांचे जे काही कंप्लेंट्स आहेत म्हणजे प्रेशर सिम्पटम्स आहेत त्या हां सगळ्या कमी होतात आणि त्यातनं त्यांना होणाऱ्या वेदना किंवा त्यां त्यातून होणारे त्रास यातून त्यांना ती मुक्ती मिळू शकते.
सगळंच कमी होतं. ते सगळे कमी होतात.
हे म्हणजे नॉन ऑपरेटिव्ह, म्हणजे कुठलंही ऑपरेशन न करता.
पण डॉक्टर तुम्ही बोलताना आत्ता म्हणालात की हे तिथल्या नट्यांच्यासाठी म्हणजे खूप महागडी आहे का ट्रीटमेंट ही?
चार पाच लाख रुपये चार पाच लाख रुपयासाठी फायब्रॉइड कुणाला जर करायचं असेल तर मुंबईमध्ये अवेलेबल आहे ते.
अच्छा. <laughs>
पण ते म्हणजे पण त्यातनं पूर्ण निघत नाही ना. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की पूर्ण निघत नाही आहे, तो चाळीस टक्के फक्त त्याची साईज कमी होती.
हं, हं.
त्यामुळं आता दुसरी गोष्ट असं आहे की आपला हे माहीतच आहे की इस्ट्रोजन डिपेंडंट आहे तो फायब्रॉइड.
बरोबर.
इस्ट्रोजन डिपेंडंट असल्यामुळं तो फायब्रॉइड जो आहे तो मेनोपॉज झाल्यानंतर बऱ्याच स्त्रियांना छोटा श्रिंक श्रिंक होत जातो, बारीक होतो.
आपोआपच तो श्रिंक होत जा होत जाणार आहे.
माझ्याजवळ तर म्हणजे अगदी म्हणजे मोठे मोठे फायब्रॉइड आहेत की ज्या मेनोपॉझल एजला असल्या स्त्रियांमध्ये ज्यांची मासिक पाळी गेलेली आहे त्याचे फायब्रॉइड मी त्यांना सांगितलं कुठलाही त्रास नाही किंवा काय नाही, राहू देत, आपल्याबरोबरच जाऊ दे, कशाला ठेवा काढायचं विनाकारण. म्हणजे का आ बैल मुझे मार, हां त्रास नाही आहे, काय नाही आहे, मासिक पाळी गेली आहे आणि फक्त फायब्रॉइड दिसतोय.
हां, म्हणजे ज्यांना काही त्रासच नाहीये, काही होत नाहीये, तर कशासाठी? हं, हं.
तर मग असं पण आहे की म्हणजे ऑपरेशनचा उपचार, नॉन ऑपरेटिव्ह उपचार आणि काहीच उपचार करू नये, हे सगळंच त्याच्यामध्ये आहे. म्हणजे फायब्रॉइडला म्हणजे आला फायब्रॉइड की चल काढ असं काय नाही आहे. म्हणजे it is individual हे आहे, म्हणजे म्हणजे काय टेलरमेड आहे हे नाही, म्हणजे रेडीमेड कुठलंच त्याला उपचार नाही आहेत.
हं.
तुमच्या प्रकृतीप्रमाणे, तुमच्या गरजेप्रमाणे, तुमच्या तक्रारीप्रमाणे त्याला उपचार करावा लागतो.
नक्कीच. आणि ज्यांना गर्भधारणा हवी आहे आणि त्यांच्यात जर का फायब्रॉइड असतील तर ते मात्र वेळीच काढणं गरजेचं आहे.
नाही तो डिपेंडिंग ऑन पोझिशन परत.
नक्कीच. अ, या सगळ्या महत्त्वाच्या विषयावर मला असं वाटतंय की डॉक्टर आपल्याला एक हा आजचा भाग पुरू पुरू शकत नाहीये. आपल्याला पुन्हा याच्यावर अजून काहीशी चर्चा करावी लागेल, पण ती पुढच्या आठवड्यामध्ये आपण करूया.
पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा आपण भेटणार आहोत Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर नमस्ते.
नमस्ते.